एक पुढारी म्हणला मला त्या गावातल्यानं मतदान केलं नाही म्हणून मी पडलो. मी म्हणलं त्या गावाला नाव ठेवू नको, तुया संघचे फुटले म्हणून तू पडला. संघचे माणसं फुटले की पडत असते. आता तुम्ही घरचेच फुटले म्हणल्यावर कसं हो बाबा. विठाला विठाला विठाला. एक विनंती करतो, 10-5 मिनिटं कीर्तन शिल्लक करतो, त्याबद्दल दुमत नाही. तरुणांना सहकार्य करा, मिळून बसा जा, मिळून बसा जा. तुम्हाला एक सांगू का, केवढाही श्रीमंतन किती मोठा जरी विद्वान मेला तर त्याला पेटील्यावर त्याच्या जवळ बसता का? त्याला पेटील्यावर जवळ बसता का? नाही. का बसत नाही? शेक लागतो. कीर्तनाचा वास, कीर्तनकाराचा वास यालाय का तुम्हाला शेक लागायलाय? जवळ बसा जा राजे हो, जवळ बसा जा. पोटतिडकीने कीर्तनकार सांगते तो, का लांब बसायचं, मिळून बसा जा, जवळ बसा जा. माणसाच्या जवळ बसायचं शिका राजे हो. आपल्याला फुकून द्यायला बायको सुद्धा जवळ येत नाही. राती निराळी रांडा पोरे, पोरं पण जवळ येत नाहीत.
सकळ.
हो, ते सुद्धा निघून जातेत घरी. सोयरे धायरे हे सुद्धा निघून जातेत. असं एकच ठिकाण आहे ते परमार्थ. माणसं माणसाच्या जवळ बसतात राजे हो, म्हणून जवळ बसायचं शिका. विठाला विठाला विठाला. मला काय तुम्ही हे रान सोडून पलीकडे बसले तरी 2 घंटे बडबड करायचीच होती. काय काय ताण आहे का मला? काय काय संबंध आहे त्याला? जसं गाव भेटेल तसं कीर्तन करीत असते. आणि पुन्हा सांगतो, स्टेज जरा जास्त उंच झालं, जितकं उंच झालं ना कीर्तनकाराला संवाद करायला जड जाते. हो, पुढं पुढं जर कधी करायचं असेल तर थोडं खुज करायचं. मी बसून करतोय म्हणून ठीक आहे, उभ्याला लय जड जाते. तुम्हाला नाही सांगायलो, शेतकऱ्याला सांगायलो. आऊत लांबल्यावर बुडतं का? आऊत असं लांबून दिलं तर एक जणा जो पैसे लय मोठे त्याने येठण आणलं लय मोठं, घरी आऊत झोपल्यावर बैल शेतात गेले ना आऊत घरीच होतं. इतकं लांब येठण होतं, कसं आऊत आणायचं? आणसाडे ते पोरं पण हसायला लागलेत, त्याला आताच काय आऊत कळायला काय माहित. जवळ असलं की असं विषय. आणि कीर्तन परंपरा आहे, कीर्तन आता स्टेजची परंपरा आहे, त्याबद्दल काय विषय नाही. काळ आधुनिक सुधारित आहे, पण नियम आहे वक्त्याच्या जवळ श्रोते असावा. तुकोबरायच्या कीर्तन परंपरेचा फोटो पहा, त्या परंपरेमध्ये रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज पुढे बसलेले आहेत, मंबाजी गोसाई पुढे बसलेले आहेत, आणि मुस्लिम धर्माचा धर्मप्रचारक अनगडशाह फकीर, भगव्या हिरव्या रंगाची कपडे घातलेला, मी रात्रीच्या कीर्तनात सांगितलं, अनगडशाह नावाचे फकीर तुकोबारायच्या समोर आहेत आणि टाळकरी आज जसे उभे आहेत असे टाळकरी आहेत. तुकोबारायचे पकवादे सोनबा ठाकूर होते. विठाला विठाला विठाला.
छान तरुण करते, त्यांच्या कार्याला धन्यवाद. सोपं नाही हो, तिथे एक मंडप द्यायचा, लोक बसण्यासाठी दुसरीकडे एक जागा करायची, इतकं सोपं नसतं ना काळे महाराज. आम्हाला काय 2 मिनटं येऊन नुसतं सूचना द्यायची आणि उपदेश करायचा, पण तुम्हाला स्वतः आटाआटी करावं लागते. तुम्ही किती बेजार आहात तुम्हालाच माहीत असते. आम्हाला काय याचं 2 घंटे आरडायचं, 1-2 टोला चुका काढायच्या, निघून जायचं. पण मी तुमची चूक काढत नाही, फक्त तुम्हाला सांगतोय. विठाला विठाला विठाला. रडण्याचा आवाज आला. द्रौपदीनं मैत्रिणीला सांगितलं, प्रिये कोणीतरी रडतंय ग. सुप्रभा नावाची मैत्रीण म्हणाली, ताई ए सखे, काळोख अंधार आहे, अमावस्येची रात्र होती, गडद अंधार आहे, या अंधारात सकाळचे 4:30 वाजलेले, या अंधारात एखादा राक्षस मायावी असेल, नाटकी असेल, रडण्याचं नाटक करील, आपलं हरण करील. द्रौपदीनं मैत्रिणीला सांगितलं, सखे त्याबद्दल दुमत नाही, आपण तरुणींनी जपणं अत्यंत गरजेचं आहे, पण रडणं मायावी राक्षसाचं नाहीये. कोणीतरी एक सात्विक व्यक्ती संकटात आहे आणि तो रडतोय, रडणं पुरुषाचं होतं. वाळवंटाने चालत चालत समोर गेल्या आणि पुरुषाचं रडणं ऐकल्याबरोबर द्रौपदीच्या तोंडातून एक वाक्य पडलं, दादा दादा. हा शब्द पाण्यातल्या माणसाच्या कानावर पडला, त्यावेळेला त्याच्या अंतःकरणाचा बांध फुटला आणि त्याने आवाज दिला, ताई कोण आपण? द्रौपदीनं सांगितलं, मी पांचाळ नरेशाची कन्या आहे. जी ताई साहेब जी, माझं काही काम नाही. द्रौपदीच्या लक्षात आलं, दुःखामन अडचणीनं रडत असणारा व्यक्ती माझ्या बाबांचं नाव ऐकल्याच्या नंतर काम नाही म्हणतो, त्या अर्थी माझ्या बाबाच्या वर्चस्वाला हा बेतोय, कारण तिचे बाबा राजा होते. पण द्रौपदीनं सांगितलं, दादा या पवित्र ब्राह्मी मुहूर्तावर, पवित्र गंगेच्या पात्रात, या ब्राह्मी मुहूर्ताला आपल्याकडे प्रचलित शब्द होता रामप्रहर, सकाळचा प्रहर, रामप्रहर. या पवित्र प्रहरामध्ये, चातुर्मासामध्ये, या पवित्र गंगेच्या साक्षीनं मी तुला दादा म्हणाले, आणि दादा तू मला ताई म्हणालास. रक्ताच्या नात्यापेक्षा आपलं बहीण भावाचं नातं घट्ट झालं. दादा, माझ्या बाबांचं नाव ऐकल्याच्या नंतर तू दबतोस रे दादा. दादा तुला या बहिणीची शपथ आहे, सांग अडचण काय? आणि तोंडातून शब्द पडला, ताई मी आंघोळ करता करता, स्नान करता करता, अंग चोळता चोळता कमरेच्या धोतराचा गुढा सुटला आणि अंगावरचं वस्त्र वाहत गेलं. मला दुसरं नेसण्यासाठी वस्त्र नाही ग ताई. मी गावात जर आलो तर लेकरं मला वेडा म्हणून दगड मारतील ग, मी येऊ शकत नाही गावात. द्रौपदीच्या मैत्रिणीच्या खांद्यावर एक नऊवार लुगडं होतं, एक शिल्लक होतं ना, कालचे धुतलेली लुगडे होती ती. आणि ते नऊवारला नऊवार लुगडं त्या स्नान करणाऱ्या साधूकडे फेकलं. त्या साधूला डोळे नव्हते, तो साधू अंध होता, तो प्राज्ञाचक्षु होता, चक्षुहीन होता. फेकल्याबरोबर लुगडं प्रवाहाच्या दिशेनं पडलं, वस्त्र प्रवाहाच्या दिशेनं पडलं. आणि त्या अंध साधून पडलेलं वस्त्र त्याला फक्त कानानं आवाज आला धपकन, पण हात लावेपर्यंत वस्त्र वाहत गेलं, पाण्याचा प्रवाह होता. द्रौपदीनं स्वतःच्या खांद्यावरचं लुगडं काढलं, नऊवार मधलं 4.5 वार अर्ध फाडलं आणि ते गोळा केलं आणि लुगडं त्या साधूकडे फेकलं. तेही लुगडं दोन चार हाताने लांब पडलं आणि तेही वाहत गेलं. ते सुद्धा लुगडं वाहत गेलं, फेकाफेकीमध्ये उजळलं. द्रौपदीने सांगितलं, दादा छाती इतक्या पाण्यात तुम्ही उभ्या आहात, आम्ही 14 वर्षाच्या मुली आहोत, एवढ्या पाण्यात येता येत नाही. साधून सांगितलं, माय ताई माझ्या अंगावर कपडे नाहीत आणि सूर्याच्या प्रकाशात मी बाहेर येऊन माझ्या इंद्रियाचं दर्शन मी करू शकत नाही. तुम्ही माझ्या बहिणी आहात, 22-23 वर्षाचं तारुण्य आहे माझं, तुमच्यासारख्या पवित्र बहिणीच्या समोर या वयातल्या भावानी उघडं यावं हे कुठल्या शास्त्रातलं न्याय आहे? माय मरेल पण मी बाहेर येणार नाही. द्रौपदीने मैत्रिणीला सांगितलं, प्रिये एक लक्षात ठेव, आपण 14 वर्षाच्या कुमारिका आहोत, आपल्याला माहिती आहे पाण्यात आपण तग धरू शकत नाही. पण या साधूला वस्त्र देता देता जर आपला प्राणाची आहुती जरी गेली तर विटेवरच्या मालकाच्या यादीत, द्वारकेच्या मालकाच्या यादीत आपली नोंद राहील. मैत्रिणीनं मैत्रिणीला साथ दिली आणि दोघीनं वाळूमध्ये पाय रोवीत रोवीत त्या अंध साधूच्या हातात लुगडं टाकलं आणि त्या पाण्याच्या बाहेर आल्या. गंगेनं मदत केली, त्यांना नाही वाहवलं, त्या बाहेर आल्या. साधू किती उपकारी होता सांगू तुम्हाला. याच्याकरता मगाशी सांगितलं, चांगले साधू तपासा, निर्व्यसनी महात्मे तपासा. माझं एक मत आहे, जो मृदंगाचार्य, जो संप्रदायातला भजन्या, जो कीर्तनकार, जो रामायणकार, जो भागवतकार मायबापाला सांभाळीत नाही, असा कीर्तनकार, असा भजन्या आणि असा पक्वाद्या तुमच्यावर दया करील कशावर समजिता. एक मन आहे आपल्याकडे तरुणांनो, जो मायबापाचा होऊ शकत नाही तो जगात कोणाचाच होऊ शकत नाही. अरे जिनं 9 महिने पोटात सांभाळलंय, नाना प्रकारच्या असा हे वेदना सहन केल्या तिनं तुला जन्म देत असताना, त्या माईचा आणि बापाचा जो होऊ शकत नाही तो दुसऱ्याचा होऊ शकतो का maharaj? नाही. आईबापाचं पालन करणाऱ्याला स्वीकारा, निर्व्यसनी व्यक्तीला स्वीकारा, देव तुमचं कल्याण करील. सज्जनांनो, कल्याण करील. पाणी पिना छान के, गुरु करना पछान के. पाणी चाळून प्या, तुमचे बिमाऱ्या होणार नाहीत. आणि साधू तपासून करा, पिढ्या मातीत जाणार नाहीत. तुम्हाला एक सांगू का, मोटरसायकलचा ड्रायव्हर चुकला 2 मरतील, जीपचा चुकला 10 मरतील, एसटीचा चुकला 55 मरतील, रेल्वेचा चुकला 1000 मरतील, maharaj चुकला कोटी मरतील. हा, म्हणून चुकीचं ऐकायचं नाही. कोट्यावधी लोकांचा विश्वास असतो संप्रदायात, चुकीचं ऐकायचं नाही. चला, त्या साधून ते लुगडं हातात घेतलं, ते वस्त्र होतं, पितांबर आहे. लोक लज्जा निवारण हितार्थायाम. हाके सरशिवडी शेवटचा पुरावा सांगतोय आणि 5 मिनिटं 22 तारखेविषयी बोलणार आहे. बापू लक्षात करून द्या. ते लुगडं असं पाण्यात भिजवलं, कपाळाला त्या लुगड्याचं दर्शन घेतलं, त्या वस्त्राचं, त्या पितांबराचं दर्शन.